गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
साखर कारखान्याचा चेअरमन असल्याचं भासवून अज्ञात व्यक्तीनं चोराखळी येथील धाराशिव साखर कारखान्याच्या एका कर्मचाऱ्याची तब्बल एक कोटी दहा लाख रुपयांची ऑनलाईन फसवणूक केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. फिर्यादी बाबासाहेब कचरू वाडेकर यांना दिनांक पंधरा एप्रिल ते सतरा एप्रिल दरम्यान त्यांच्या मोबाईल फोनवर बहात्तर एकोणसाठ अठ्ठावन्न शून्य अडोतीस या क्रमांकावरून फोन आला होता. फोन करणाऱ्या व्यक्तीनं धाराशिव कारखान्याचे chairman C M D Amar Patil यांचा फोटो डीपीला ठेवला होता व स्वतःची ओळख लपवली होती. समोरील व्यक्तीनं फोनवर बोलताना अमर पाटील असल्याचं भासवून फिर्यादी बाबासाहेब वाडेकर यांना बँक खात्यावर एक कोटी दहा लाख रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करण्यास सांगितलं. फिर्यादीनं त्यांच्यावर विश्वास ठेवून ते पैसे ऑनलाईन ट्रान्सफर केले होते. याबाबत सायबर पोलिसात माहिती तंत्रज्ञान सुधारित अधिनियम दोन हजार आठ अन्वये गुन्हा नोंदवला गेलाय. सायबर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. या फसवणुकीच्या प्रकरणाबाबत माहिती देताना पहा काय म्हणाले श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील.
काल दुपारी दोनच्या आसपास माझे भाऊ कार्यकारी संचालक धाराशिव साखर कारखाना अमर पाटील यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितले की अकाउंटमधून एक कोटी दहा लाख रुपये सायबरच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे झालेत. मग त्या ठिकाणी त्या प्रकाराची माहिती घेतली तर भावाच्या नावावर एक नंबरवरती त्या ठिकाणी सेम हे करून आमच्या अकाउंटमध्ये दोन तीन दिवसापासून त्याला काम काय केलं, आज कसं आहे, कुठं आहे, हे काय झालं का, असं सगळं रिपोर्टिंग होतं. आणि त्याला सा पहिल्यांदा मेसेज करून सांगितलं की हा नंबर माझा आहे, नवीन सेव्ह कर. आणि त्या माध्यमात त्याला वाटलं की रोजच्या कामाचं विचारते, त्यामुळं तो त्यांचाच नंबर असेल. आणि मग काल अकरा साडे अकरा वाजता मेसेज करून सांगितले की मी मीटिंगमध्ये बॅलन्स किती आहे. मग त्यांनी म्हणले बॅलन्स ग्रुपवर टाकलाय. नाही, मला आत्ता अर्जंट एक कोटी दहा लाख रुपये आर टी जी एस करायचे आणि हा हा एम के एंटरप्राइजेस नावाची कंपनी त्याला पाठवा. मग ते म्हणले सर मी कॉल करतो. नाही, मी मीटिंगमध्ये आहे म्हणले. मग ते म्हणले अकाउंटला कॉल करायला सांगतो. तर ते म्हणले नाही तूच सांग, आणि असं मेसेजवरती त्यांनी सांगितलं आणि असं जरा दबावामध्ये सांगितलं ते कर मी सांगितलंय असं. ह्यांना तर थोडं वाटलं की काहीतरी अर्जन्सी असेल म्हणून ह्यांनी आर टी जी एस केला. आणि मग ज्यावेळेस डेबिट पडले त्यावेळेस अमर साहेबाला लक्षात आलं की पैसे डेबिट पडल्यावर त्यांनी अकाउंटला फोन केला. तर ते म्हणले आता फायनान्सनी सांगितले की तुम्ही करायला सांगितले, ते म्हणले मी नाही. हा प्रकार फसवणुकीचा झाला हे कळल्यावर त्या ठिकाणी लगेचच त्याची फिर्याद दाखल केली. मग धाराशिवचे पी आय जाधव साहेबांनी, एस पी पोलीस अधीक्षक जाधव साहेबांशी बोलणं झालं आणि त्यांनीच लगे त्या ठिकाणी त्याच्या ऑनलाईन फिर्याद दाखल केली. आणि मग त्याची सगळी चौकशी केली असता एम के एंटरप्राइजेस हरियाणामधली ती कंपनी होती आणि त्या कंपनीचं मार्च महिन्यात अकाउंट काढलं होतं आणि त्या अकाउंटला फक्त पाचशे दहा रुपये होते. आणि मग त्याची सगळीच आम्ही तक्रार केली वगैरे, ते करेपर्यंत एक कोटी दहा लाखातले एक कोटी आठ लाख बत्तीस जणांच्या नावावर त्या ठिकाणी पुढे ट्रान्सफर करण्यात आले होते वीस मिनिटांमध्ये. आणि मग तीनच लाख होल्ड केले. मग ते पुढे लगेच त्याच्यावरनं एक साठ सत्तर लोकांच्या नावावरती पैसे गेले आणि मग ते सुरू होतं. असे सात लेअरमध्ये पैसे पुढे पुढे जात होते. मग जसं जसं सायबरनी त्याच्यावर अटॅचमेंट केली आणि मग पैसे होल्ड करायला चालू केले आणि त्यातले पैसे, मग तो माणूस, त्याचे मोबाईल लोकेशन, त्या माणसाची सगळी माहिती तिथल्या पोलिसांनी जाऊन तिथं हरियाणा त्या बँकेनं तिथं चौकशी केली. त्यावेळेस तो मुंबईत आहे कळालं, त्याचे लोकेशन, त्याचे नंबर्स, त्याचा ट्रॅक काढला. त्यावेळेस पोलिसांच्या ह्या लक्षात आलं की दोन माणसं Maharashtra त ती त्याच्या संपर्कात आहेत आणि त्यातली दोन माणसापैकी एक आपल्या पंढरपूरचा सागर संत म्हणून होता, जो आमच्याकडे नेहमी यायचा, इथं एक हॉटेल चालवायचा आणि एक सांगली कोल्हापूर साईडचा होता. मग त्या दोघांचे लोकेशन्स काढले तर ते पुण्यात, त्याचं लोकेशन पुण्यात. आणि मग ह्या सगळ्या ट्रॅक पोलिसांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी यंत्रणा लावली, टोल नाक्यावर वगैरे सगळे त्यांचे त्यातले पैसे विड्रॉल केलेले त्याचे सगळे ट्रॅक. आणि मग हे सगळे ट्रॅक्स लागल्यानंतर रात्रीमध्ये पोलिसांनी ती लोक सगळी कोण कुठं होतं त्यांना सगळ्यांना अटॅच केलं आणि जे मुख्य आरोपी होते ते पुण्यामध्ये आपल्या लोणी काळभोरच्या तिथं त्या ठिकाणी जयश्री हॉटेलमध्ये होते आणि दोनशे पाच रूममध्ये ज्यावेळेस त्यांना त्यांनी पोलिसांनी पकडलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की काही इथली पण लोक आपली त्यात सामील आहेत आणि मग त्या सगळ्यांना त्यांनी उचललं आणि ते पैसे त्या ठिकाणी करतायत. आणि खूप चांगल्या पद्धतीनं एस पी साहेब, त्यांचे P I, P S I आणि त्यांच्या टीमनं अतिशय वेगाने त्या ठिकाणी बारा ते चौदा तासात सगळे आरोपी पकडून त्या ठिकाणी छडा लावला. माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे की जर आपल्या बाबतीत असं होत असेल तर आपण देखील सावध झालं पाहिजे. असं कुठल्याही मेसेजवरती, फोनवरती त्या ठिकाणी कन्फर्मेशन न करता असे पैसे त्या ठिकाणी देऊ नये. ह्याच्यात खूप मोठा फ्रॉड होतोय आणि एका टप्प्यावरनं दुसऱ्या, दुसऱ्यावरनं तिसऱ्या, अशा कितीतरी टप्प्यावर पैसे जातात आणि ते पैसे वेगवेगळ्या ठिकाणी राज्यात जात आहेत आणि ते पैसे त्या ठिकाणी मिळवणं अडचणीच होतंय. तरी इथं लगेच ॲक्शन झाल्यामुळं त्या ठिकाणी हे पैसे त्या ठिकाणी आम्हाला आता हे मिळण्याची शक्यता वाटते. साहेब, खूप चांगलं काम केलं. पोलीस अधीक्षक जाधव साहेब, त्यांची सर्व टीमचं खूप खूप अभिनंदन.